तुमचं युट्यूब बघून तर रेट सगळा शेतकरी माहित झालाय रेट वाढले म्हणून.
<laughs> नाहीतर शंभराच्या
नाहीतर नाहीतर ऐंशी नव्वद शंभर रुपये पुढा कोण शेत व्यापारी होत नाही.
नाही, पण एक लक्षात घ्या, मला जर पुढचं दिसतंय वेगवेगळ्या राज्यात आता काय चाललंय, ग्राहकांची भूक काय आहे, मार्केटला किती माल आहे, हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं कर्तव्य आहे.
हा हा आम्ही तीन चार वर्ष तुमचा व्हिडिओ बघूनच आम्ही एकी करतो, चांगला झाला आमचा कंटिन्यू.
नक्की नक्की नक्की. आणि कसं एक लक्षात घ्या, आज नव्वद आणि शंभर रुपयामध्ये सौदे चालले होते त्यावेळेस मी एक भरोसा दिला होता की दिवाळीच्या नंतर खरे रेट कडाडलेले असतील आणि तसे रेट वाढत गेले.
हा वाढत गेले सर.
म्हणजे आज जवळजवळ शंभराचा रेट सव्वाशे दीडशे दीडशे पर्यंत सौदे व्हायला लागले.
हा हा रेट आहे काय गोटीचा आज ब- एक सत्तावीस पर्यंत गेले पहिल्याच.
हो, एकशे सत्तावीस, एकशे तीस, एकशे पस्तीस पर्यंत सुद्धा चांगल्या मालाच्या गोट्या गेलेल्या आहेत.
बघितला व्हिडिओ बघितला, आमचा पाहुण्याचा माल पाठवून दिले मेहनत गाडीमध्ये.
चालेल चालेल, काही अडचण नाही. तुमचे सगळे माल येतात आपल्याकडे, समाधानी आहेत शेतकरी. काही जणांना बाउंड्रीवरती मराठी बोलत ना बोलता येत नाही, पण त्यांना पैसा बनतोय, ते पैसा बघून पळत आहेत, त्यांना मराठी सुद्धा कळत नाही.
हा हा हा
असे शेतकरी बरेच यायला लागले कर्नाटकमधून.
पाहुण्या पाठवून पंचेचाळीस कॅरेट आहे त्यांचं, जर खराब आहे पुढच्या आठवड्याला चांगला काढताय, शनिवारी परत काढणार आहे.
काही अडचण नाही, काही अडचण नाही, येऊ द्या. आणि आता काय जास्त थांबायच्या लफड्यात पडू नका.
नाही नाही आता चालू झालाय उद्या एक, अ, आमच्या पुढच्या आठवड्यात चालू करतो. आज तुमचा व्हिडिओ बघितलाय, लय थांबू नका म्हणलंय.
हा.
आज सगळा शेतकरी आम्ही विचार केला सकाळी गावात हा.
हो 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 हो.
तुम्ही काय सांगता असं होत आहे ना, व्यापारी तिकडे गेल्यावर तिकडे ही कमी होते मागणी.
नाही, मला काल एक जणांनी फोन केला, का हो म्हणले रेट पडले का? म्हणलं नाही. नाही म्हणले आता थोडेसे रेट कमी मागायला लागले. म्हणलं अजून तर रेट पडलेले नाहीयेत, पण तुमच्या भागातली स्पर्धा कमी झाली, एखादा व्यापारी चार व्यापाऱ्यातले दोन व्यापारी गेले तर रेट तुमच्याकडे कमी होतील, पण अजून मार्केटमध्ये कमी झालेले नाहीत.
हा आमचा दोस्त मेनू.
आणि ते होऊन नसेल द्यायचं तर आता स्पीडनी माल मार्केटला काढा किंवा जाग्यावर योग्य रेटमध्ये देऊन टाका.
हा ते मेनूला असं झालं, तो रेट कमी झालाय अण्णा, काय करायचं आता म्हणलंय. कोण म्हणलंय आता के डी चौधरी व्हिडिओ तर बघितले नाही अजून, रेट घाबरू नका, नोव्हेंबर पर्यंत एंडिंग सांगितलंय, तुम्ही कसं घाबर- घाबरताय आम्ही म्हणलंय त्याला.
हा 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 हा. नाही
नाही काय सांगता येत नाही काय, ही क- विचार करू नका की.
नाही नाही रेट एक पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, ज्यावेळेस रेट कडाडतात, व्यापाऱ्यांना माल मिळत नाही, त्यावेळेस व्यापारी नवीन जागेवरती जाण्याचा शोध घेतो आणि त्यावेळेस इथली स्पर्धा कमी झाली तर जे रेट वाढीचा जो आता ग्रोथ ग्रोथ आहे तो थोडासा मंदावू शकतो.
हम्म हम्म
त्यामुळं पुढे जाऊन आता जर चांगले आहे, आता तुमचा किती येऊ द्या, आता त्या दिवशी जवळजवळ चार ते पाच हजार कॅरेटची आवक होती आपल्याला रविवारी, पण कुठेही रेटमध्ये कमी झालं नाही.
बरोबर आहे. नाही नाही ते काय तुमचा व्हिडिओ पाठवून व्हिडिओ दाखवलं ते व्यापाऱ्याला सांगलं तर चार पाच आज एकशे तीस एकशे वीस चालू आहे म्हणला मला रेट.
पण ते हा बर बर.
पट्टी एक पट्टी बोलायचा पंचवीस कॅरेटचा पट्टी एक दाखवलाय त्याला, व्हिडिओ बघा म्हणलाय तुमचं निलावचं.
हा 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 हा.
ते काय तुम्ही एकशे पंचवीस मागताय, तर गोटी पण एकशे खरडा सगळा मिक्स जाते, तुम्ही सगळं चेक करून माल काढताय.
हा.
ते माल कसा जातं बघा, व्हिडिओ तर बघा म्हणलंय सांगोला व्यापारीला.
बर बर.
व्हिडिओ बघून आता आमचा एक द- व्यापारी एकशे तीस वीस मागत होतो, तुमचं पट्टी सोडल्यावर ती एकशे चाळीस म्हणलंय, एकदम दहा रुपये वाढवून मागितलंय त्याला.
अरे वा वा वा, हो का दहा रुपयाने म्हणजे दोनशे रुपयाची कॅरेटची वाढ झाली नुसती माझा व्हिडिओ दाखवला तर.
हा, हा. तुमचं न- पट्टी सोडले त्याला व्यापारीला, मोठा व्यापारी आहे तुमचं, पट्टी सोडलंय ते पंचवीस कॅरेटचा पंच्याहत्तर हजार पट्टी आला ना ती.
पण बर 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 बर.
पंचवीस कॅरेट जोड- सो- सोडल्यावरती म्हणलंय आम्हाला आज आज एक- एकशे पंचेचाळीस मागते ती ती पट्टी बघून.
आता एक जणाची कालचे व्हिडिओ बनवलेली आहे, एकशे छप्पन रुपयापर्यंत अं, बदल्यासहित रेट पडलेला आहे एकशे छप्पन.
हा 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 आमचं हे शेजारच्या जाडबाबलाच.
हा हा आणि जाग्यावरती एकशे येतात तसं एकशे सत्तर रुपयापर्यंत त्यांची ऍव्हरेज पडलेली आहे, तुमच्याच भागातली आहे.
हा हा आमच्या भागात आमचं साव ज- जवळ येतं चार पाच किलोमीटर.
हा, त्यामुळं आता महादेवराव आपल्याला फसायचं नाही. एक तर तुमचं कंबरडं मोडलं, एक तर पावसाने,
हा लयच गोळ झाला वर्ष.
आणि आज भले मी त्यातनं फुलना फुलाची पाकळी म्हणून मदत करत असेल, कॅरेटला पंचवीस रुपये परतावा, पण एक हा
हा ती पण आले आमचं आलं की पण पैसा आम्ही पण थोडा थोडा बाद बाद पाठवून दिले तुमच्याकडे.
पैसे पोहोचले ना तुम्हाला परतावा?
हा आला आलाय मेसेज आले दोन तीन आले आता.
मी हा दररोज जे काय येईल मी ते सोडतोय, कारण मी काय मेहरबानी करत नाही. आज तुम्ही आम्हाला मोठं केलंय, त्यातलं खारी चार आणि मला तुम्हाला रिटर्न दिलं तर काय बिघडणार नाही. आज तुम्ही
आम्हाला तर सगळ्या गावात आम्हाला तर सगळ्या गावाला सांगताय, सगळ्या तुम्ही माल वेळेत सोडले तर केडी चौधरीकडे पाठवा, कोण काय घाबरू नका काय नका, पैसा भरपूर पैसा करून देते ती व्यवस्थित सगळ्याला गावात शेतकऱ्याला सांगतो आम्ही पण.
हो का, माझी एक अडचण आहे, मी स्वतः फोन करू शकत नाही, पण मी युट्यूबवर बोलतोय किंवा आलेल्या फोनलाच उत्तर देतो, त्यातच पॅक होतोय.
हा हा बरोबर.
पण तुम्हाला
हे हा ही ही चांगला आहे हो, युट्यूब बघितल्यावर सगळ्याला कळतं ना.
हा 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 आणि जे बोलायचे ते स्पष्ट बोलतोय.
आम्ही तर त्यांना दोन तीन वेळा बघतो तुमचा व्हिडिओ.
बर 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 बर.
ते बघायला लागतं ना की काय तर सांगतो हो व्यापारी एक दहा रुपये कमी झालाय, वीस रुपये कमी झालाय, गुजरात चालू झालाय, सगळं असं बोलता ना व्यापारी.
हो का कमी होणार नाही अजून दहा पंधरा दिवसात. तुम्ही आजची ह्याच्या पाचपट जरी आवक आणली ना आता विक्रीला तरी रेट कमी होणार नाही, कारण व्यापारी जाग्यावे.
हा हा
पण हाच व्यापारी तर रेट वाढला आणि राजस्थान जरा थोडंसं वाढलं किंवा गुजरातला पण काही माल वाढले तर ते थांबणार नाहीत.
हा हा
त्यामुळे आता आपल्या हातात जर दिसतंय मला पुढं जाऊन मंदी होणार आहे पंधरा वीस दिवसांनी, पंचवीस दिवसांनी, मग पंचवीस दिवसात माझ्या महाराष्ट्रातला माल जर बाजारात आला तर लाखो रुपये नाही करोडो रुपयाची वाढ होणार आहे.
हा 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 बरोबर आहे.
मग मी मला दिसतंय म्हणून मी तुम्हाला अगोदर सांगितलं, मी मी खोटी आश्वासनं देणार नाही की रेट वाढतील. पंधरा डिसेंबर सांगितलंय मी, पण एखाद्या वेळेस पुढे जर व्यापारी तिकडे गेले आणि आपल्याला रेट तिकडे स्वस्त असेल तर नाही थांबणार ते व्यापारी.
अरे, हा व्यापारी थोडं पुढं तुमचं जवळ गे- आ, गेल्यावर ते जरा कमी होतं ना रेट.
आता काही काल परवा एका शेतकऱ्यांनी फोन केला, का रेट घसरले का? म्हणजे का नाही म्हणजे जागेवरचे रेट कमी मागायला लागले. म्हणजे जागेवरचे तुमचे चार मधले दोन गेले तर स्पर्धा कमी झाली असेल. हे सांगितल्यानंतर म्हणजे हा तसंच झाले.
हम्म असं. हा आता असं झालं आमचं पण गावात पहिला एकशे पंचेचाळीस मागून गेले ते व्या- शेतकरीच्या.
हा,
परत एक दिवस सोडून परत आलाय रेट आता उतरलाय म्हणलाय, किती उतरलाय म्हणलाय, एकशे तीस माल विकताना एकशे दहा रुपये झाला म्हणलाय.
काही रेट उतरलेले नाहीयेत, उतरणार पण नाही.
हा, त्याला म्हणलंय काल ते घाबरून काय म्हणलंय, काल एकशे पंचेचाळीस मागितले घेऊन एकशे पंचेचाळीस घ्या म्हणले, आता नाही गेले ते कालचं गेले पाच रेट दहा पंधरा रुपये कमी झालाय, आज एकशे पंचवीस रुपये द्या म्हणले त्याला.
नाही नाही नाही, रेट पडलेले नाहीत, पडणार नाहीत. फक्त मी सूचना केलेली आहे की तुमच्या आता चार पटीने माल मार्केटला येऊ द्या, रेट पडत नसतात.
हा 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 चालतंय सर.
तर त्यांची भूक तेवढी आता.
हा हा बरोबर आहे.
हा, आणि मी जरी पहिले तुम्हाला फोन नाही केला, फोन करू शकलो नाही, तरी तुम्ही माझा व्हिडिओ चेक करत जा.
हा बरोबर.
व्हिडिओ दररोज मी बोलतो ते ऐकत जा.
कंटिन्यू बघतो आम्ही व्हिडिओ, आम्ही तर कंटिन्यू बघतो. <laughs>
चा- चालेल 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 चालेल.
आमचं लहान पोर आहे, पहिला रेट कमी पडला तर तुमचं व्हिडिओ लावा म्हणतोय. <laughs>
<laughs> लहान मुलगा म्हणतोय रेट कमी झाला, शेटचा व्हिडिओ लावून चेक करा, बघा जागे आहेत का.
आमचं पाचवी आहे पोरगी.
बर बर.
काय म्हणताय रेट आज बहुतेक कमी झाला असं वाटत, मग काय तर बोललं तर पहिला व्हिडिओ बघा, केडी चौधरी व्हिडिओ बघा, पप्पा व्हिडिओ बघा कसा रेट कवा क- क- कुठं कमी आहे बोलताय बघा, चेक करा म्हणतोय. <laughs>
अच्छा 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 अच्छा. बरं, मरा मराठीतलं शिक्षण आहे ना त्यांना?
अ, त्या- त्याला हा हे- हे- ही इंग्लिश मिडियम घातले ना.
अच्छा अच्छा अच्छा. नाही तर कन्नड मधली शिक्षण आहे तुमच्या साईडला.
हा कन्नड जास्त आहे आमचं पण, आता तिकडं तिकडं बघून थोडं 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 मराठी यायला लागले हो.
बर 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 बर.
पुण्याकडे आम्ही कंटिन्यू इकडे पुन्हा मार्केट आहे तिकडे तिकडे बघून जरा झालंय. फिरून.
बर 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 बर. <laughs> चालेल चालेल, घाबरू नका, रेट जास्त खाली येणार नाहीत.
हा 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 पुढच्या आठवड्यात होत आहे सर.
माल फक्त काढते ठेवा. चालेल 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 चालेल.
आज आमचं पाहुण्याचं पाठवून दिलंय, बघू काय करू.
हो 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 हो.
हा. त्यांचा इथं जागेवर साठ सत्तर रुपये मागतो तो, रे- रे- जरा माल ही आहे ना जरा का- का- डांबरीचा आहे थोडा.
बर बर बर.
चांगला आहे, साईज मोठा आहे लय.
बर.
तेली आहे म्हणून तेली मेनूच गाडीच आहे बघा.
तुमचं काही येऊ द्या, माती येऊ द्या, त्याला सोनं करून पिकवणार विकणार.
हा हा चालतंय सर.
माती आणणार, सोनं करून विकणार, काळजी नका करू. मालाला नाव ठेवणार नाही मी.
चालतंय चालतंय.
ज्याच्या जीवावरती पोट भरतोय त्याला नाव नाही ठेवायची.
चालतंय चालतंय.
हो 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 हो. चालेल, ओके, नमस्ते नमस्ते.
नमस्कार.